नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 118 म्हणजेच पुस्तक सातवे, शालेय व्यवस्थापनातील मानवी संबंधाचे व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. घटक 3, मुख्याध्यापकांचे वैधानिक अधिकार, जबाबदारी आणि कर्तव्ये. पाठ्यमुद्दे: मुख्याध्यापकांचे वैधानिक अधिकार. 2. मुख्याध्यापकांच्या जबाबदाऱ्या व कर्तव्ये. 3. स्वायत्तता व मर्यादा. उद्दिष्टे. हा घटक अभ्यासल्यानंतर आपल्याला खालील गोष्टी समजतील. 1. मुख्याध्यापकांना असलेल्या वैधानिक अधिकारामुळे शालेय प्रशासनात शिस्त राहते. 2. मुख्याध्यापकांना आपल्या जबाबदाऱ्या व कर्तव्ये यांची जाणीव होते. 3. मुख्याध्यापक आपल्या स्वायत्ततेचा उपयोग करून घेतो. 4. वैधानिक अधिकारांमुळे त्यांचे नेतृत्व परिणामकारक होते. पाठाचे प्रास्ताविक. शालेय मुख्याध्यापकांचे स्थान फार महत्त्वाचे आहे. शालेय प्रशासनासाठी त्यांना काही वैधानिक अधिकार असतात. दैनंदिन कामकाजात या अधिकारांचा उपयोग करून उत्तम शालेय प्रशासन चालविणे हे कुशलतेचे व जबाबदारीचे काम आहे. यासाठी मुख्याध्यापकांना आपल्या वैधानिक अधिकारांची तसेच आपली जबाबदारी व कर्तव्ये यांची जाणीव असावी. त्याचप्रमाणे आपल्या स्वायत्ततेला असलेल्या मर्यादाही त्यांना माहीत असाव्यात. विषय विवेचन. शाळेच्या मुख्याध्यापकाला शाळेचे नेतृत्व करावयाचे असते. त्याच्याजवळ नेतृत्व गुणांची नैसर्गिकता जशी हवी तशी अधिकार व स्वायत्तता यांची जोडही हवी. मुख्याध्यापक हा जसा शासन व संस्था यांच्यामधील दुवा आहे, तसाच तो बालक व पालक यांच्यामधीलही दुवा आहे. शाळेचे यशस्वी संचालन करण्याची पात्रता, परिपक्व नेतृत्वगुण मुख्याध्यापकांकडे असावे लागतात. हे परिपक्व नेतृत्व अनुभव, अभ्यास व चिंतन यातून उभे राहिलेले असते. कुशल मुख्याध्यापक दर दिवस शालेय प्रगतीचे एक एक पाऊल पुढे टाकीत जातो. अशा मुख्याध्यापकाला आपले वैधानिक अधिकार, जबाबदाऱ्या, कर्तव्ये, स्वायत्तता व मर्यादा माहीत असतात. माध्यमिक शाळा संहितेनुसार मुख्याध्यापकांच्या अधिकाराच्या कक्षा पुढील 5 घटकात सतत स्पर्श करीत असतात. 1. शाळेतील विद्यार्थी. 2. शिक्षक. 3. संस्था. 4. समाज. 5. शालेय प्रशासन. सर्वप्रथम आपण या 5 घटकांच्या संदर्भात मुख्याध्यापकांना कोणते अधिकार आहेत ते पाहूया. 1. मुख्याध्यापकांचे वैधानिक अधिकार. माध्यमिक शाळा संहितेनुसार सेवा शर्ती नियम 4 मध्ये मुख्याध्यापकांच्या जबाबदाऱ्या म्हणून एकूण 12 कामे दिलेली आहेत. ते मुख्याध्यापकांचे वैधानिक अधिकार आहेत. वरील 5 घटकांनुसार त्यांचा तपशील दिला आहे. 1. शाळेतील विद्यार्थी.
1. प्रवेश देणे व नाव कमी करणे. विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देणे हा मुख्याध्यापकांचा अधिकार आहे. तसेच आपल्या अधिकारात पुढील बाबींवरून मुख्याध्यापक विद्यार्थ्यांचे नाव कमी करू शकतात. 1. गैरवर्तन. 2. बेशिस्त. 3. आज्ञाभंग. 4. शालेय साहित्याची हानी. 5. दीर्घ गैरहजेरी. 2. दाखले प्रमाणपत्र देणे. विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचे दाखले देणे, शालांतर्गत स्पर्धेची प्रमाणपत्रे, शालांतर्गत परीक्षेची प्रमाणपत्रे, निकालपत्रे, गुणपत्रके, निकालपत्रके, सद्वर्तनाबद्दल शिफारसपत्रे देणे हा मुख्याध्यापकांचा अधिकार आहे. परीक्षा व मूल्यमापन व निकाल. विद्यार्थ्यांची परीक्षा घेणे, शालांतर्गत सर्व परीक्षांचे मूल्यमापन करणे, निकाल जाहीर करणे, त्या संदर्भातील सर्व कागदपत्र तयार करणे हा मुख्याध्यापकांचा अधिकार आहे. 4. शिष्यवृत्ती, शुल्क सवलत. विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शासकीय, निमशासकीय, आश्रयदाते यांच्याकडील शिष्यवृत्त्या, शुल्क सवलती इत्यादी देणे व त्यांना स्थगिती देणे, ती उठविणे, कायम करणे वा रद्द करणे हा मुख्याध्यापकांचा अधिकार आहे. दंड वसुली, सवलतींचा मंजुरी. विद्यार्थ्यांना पुढील स्वरूपाच्या रकमा गोळा करणे, जमा करून घेणे हा मुख्याध्यापकांचा अधिकार आहे. 1. कोणताही सकारणात्मक दंड. 2. चुकीची दिली गेलेली शुल्क सवलत. 3. खोट्या माहितीने मिळवलेली शिष्यवृत्ती. विद्यार्थ्यांना पुढील सवलती मुख्याध्यापक आपल्या अधिकारात देऊ शकतात. त्यांच्या सहीने वा सवलती मंजूर होतात. 1. शालेय फी सवलत. 2. परीक्षा फी सवलत. 3. बाह्य शिष्यवृत्ती. 2. शाळेतील शिक्षक व सेवक. शाळेच्या मुख्याध्यापकांना आपल्या सहकारी शिक्षकांच्या व शिक्षकेतर सेवकांच्या संदर्भात शाळा संहितेनुसार काही अधिकार असतात. त्यांचा उपयोग म्हणून करून मुख्याध्यापकांनी शाळेतील दर्जा, वातावरण उच्चस्तरीय ठेवायचे असते. त्यांचा तपशील पुढीलप्रमाणे सांगता येईल. 1. शैक्षणिक कामावर देखरेख. शिक्षकांच्या दैनंदिन कामाचे किंवा अध्यापनाचे निरीक्षण करणे, त्याबद्दल सूचना करणे, लॉगबुक त्यांच्या नोंदी करणे व कार्यवाही करणे, पाठटाचन, शैक्षणिक साहित्याचा वापर, स्पर्धा व बाह्य परीक्षात सहभाग इत्यादी कामावर देखरेख ठेवणे, नोंदी करणे. 2. रजा. शिक्षकांच्या किरकोळ रजा, आजारपणाच्या व दीर्घ मुदतीच्या रजा यांच्या मंजुरीबाबत संस्था, शासना यांच्याकडे शिफारस करणे. किरकोळ रजा स्वतःच्या अधिकारात मंजूर करणे. सेवकांच्या रजा मंजूर करणे. 3. वेतन. शिक्षकांची दरमहाची वेतनपत्रके तयार करून त्यावर सह्या करणे. वेतन पथकाकडे योग्य तारखांना वेतनपत्रके पाठविणे. वार्षिक वेतनवाढ देण्याची शिफारस करणे किंवा प्रमाद केलेले शिक्षक, सेवक यांची वेतनवाढ व एकंदर वेतन नियमानुसार स्थगित करणे. 3.
प्रशिक्षण. शाळेच्या गरजानुसार अग्रक्रमानुसार शिक्षकांना निरनिराळ्या विषयाच्या प्रशिक्षणासाठी शिफारस करून पाठविणे. 5. सभा. शाळेत गरजेनुसार शिक्षक सभा आयोजित करणे व शाळाबाह्य शैक्षणिक सभांना, बैठकींना शिक्षकांना पाठवणे. 6. शिक्षक प्रमाद व गोपनीय अहवाल सेवा पुस्तक. शिक्षकांच्या प्रमादाची नोंद करणे, समज देणे, गोपनीय कामकाज अहवाल लिहिणे व रक्षण करणे, सेवा पुस्तकातील नोंदी काटेकोरपणे भरणे. 7. शिक्षकेतर सेवक वर्ग. शाळेतील शिक्षकेतर सेवकांच्या रजा, वेतनवाढ या कामाचे नियोजन, देखरेख, वेतन स्थगिती किंवा सलगता देणे यासाठी उपमुख्याध्यापकांचे सहाय्य घेणे, गोपनीय अहवाल लिहून ठेवणे. 3. संस्था संबंध. मुख्याध्यापकांच्या संस्थेशी, संस्थेच्या संचालकांशी नित्य संबंध येत असतो. संस्थेशी त्यांचे नाते एक नोकर असे असले तरी त्याला शाळा संहितेनुसार संस्थेशी संबंध ठेवण्याचे काही कायदेशीर अधिकार मिळालेले आहेत, ते पुढीलप्रमाणे. शिक्षक मागणी. मुख्याध्यापकाला शिक्षकांच्या गरजानुसार संस्थेकडे शिक्षक मागणी अधिकार असतो. 2. वर्गवाढ. मुख्याध्यापकास शाळेतील वाढत्या विद्यार्थी संख्येचा विचार करून नवीन वर्ग उघडण्याबाबत संस्थेमार्फत शाळा शासनाकडे मागणी करण्याचा अधिकार आहे. तसेच अपुरी विद्यार्थी संख्या, शैक्षणिक साहित्य, जागा यांचा अभाव यांचा विचार करून वर्ग बंद करण्याचा शिफारस त्या संस्थेकडे शासनास करू शकतो. शाळा समिती, विद्या समिती. मुख्याध्यापक शाळा समितीचे पदसिद्ध कार्यवाहक व विद्या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात व ते गरजेनुसार या समित्यांच्या सभा बोलावू शकतात. तसेच या समितीच्या कामकाजाचे इतिवृत्त त्यांना ठेवावे लागते. 4. अनुदान विनियोग. मुख्याध्यापक संस्थेच्या सल्ल्याने, शाळा समितीच्या निर्णयानुसार आणि गरजानुसार अग्रक्रमानुसार वार्षिक शासकीय अनुदानाची विनियोग करू शकतो. 5. उपक्रम. शाळेचे समाजातील स्थान, विद्यार्थ्यांचा कल, शाळेचे वातावरण यांचा विचार करून मुख्याध्यापक आपल्या अधिकारात शाळेत नवे उपक्रम योजू शकतो. 6. वस्तू वापर. शालेय वस्तू वापराचा सर्व अधिकार मुख्याध्यापकांना आहेत. मात्र यासाठी डेड स्टॉक रजिस्टर ही आवश्यक आहे. 4. समाज संपर्क योजना. मुख्याध्यापक व शाळा यांचा समाजाशी दैनंदिन संबंध येत असतो. मुख्याध्यापक आपल्या अधिकारात समाजासाठी शाळेच्या माध्यमातून काही कार्य करू शकतो. मुख्याध्यापक आपल्या अधिकारात गावे, स्थळे, जागा निश्चित करून शाळेतील विद्यार्थ्यांची समाजसेवा, स्काउट गाईड, श्रमदान, पाहणी इत्यादी शिबिरे घेऊ शकतो. 2. मुख्याध्यापक आपल्या अधिकारात विद्यार्थी कल्याण योजना, उदाहरणार्थ दत्तक पालक योजना, गरीब विद्यार्थी निधी योजना आखू शकतो व योग्य विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना मदत देऊ शकतो.
3. मुख्याध्यापक आपल्या अधिकारात व्याख्यान सत्रे, चर्चासत्रे, विषयांचे उद्बोधन वर्ग, अभ्यास वर्ग इत्यादी आयोजित करू शकतो. 5. शालेय प्रशासन. मुख्याध्यापक शाळेतील सर्वांचा मुख्य असल्याने त्यांच्या नियोजन व्यवस्थेप्रमाणे शाळा चालते. पुढील शासकीय बाबी मुख्याध्यापक यांच्या अधिकारातील आहे. 1. अभ्यासक्रम नियोजन व कार्यवाही. 2. सहशालेय उपक्रम. 3. शालेय वास्तू. 4. शालेय शिस्त. 5. शालेय दप्तर. 6. शालेय आरोग्य. 7. शालेय नवोपक्रम. 8. विद्यार्थ्यांचे वर्गीकरण. 9. शालेय विषय विभागणी. 10. शालेय वेळापत्रक. 11. शालेय अर्थनियोजन. 12. बाह्य स्पर्धा व परीक्षा सहभाग. 2. मुख्याध्यापकांच्या जबाबदाऱ्या व कर्तव्ये. मुख्याध्यापकाला शालेय प्रशासन यशस्वीपणे चालविण्यासाठी काही वैधानिक अधिकार आहेत, त्याची आपण आता माहिती घेतली. केवळ वैधानिक अधिकाराच्या बळावर मुख्याध्यापक शालेय प्रशासन चालवू शकत नाही. त्याचबरोबर विचारांची स्थिरता, परिपक्वता, सारासार विचारशक्ती, मानवी मूल्यांचा जाण, मानवी स्वभावाचे वाचन, कार्यकुशलता, प्रेमळपणा, दया व शांती, स्वच्छ चारित्र्य, निरपेक्ष स्वभाव, संयमी वृत्ती, समजूतदारपणा या गुणांची जोड त्याला देता आली पाहिजे. ह्या गुणांच्या सहाय्याने तो शालेय प्रशासन उत्तम प्रकारे चालवू शकतो. मुख्याध्यापकाला जसे काही अधिकार आहेत तशा काही जबाबदाऱ्या व कर्तव्ये आहेत. त्या यशस्वीपणे हाताळण्यासाठी वरील नेतृत्वगुण त्यांच्याकडे असणे आवश्यक असते. याचाच अर्थ अधिकार व जबाबदाऱ्या या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. मुख्याध्यापकांच्या एकंदर जबाबदाऱ्या व कर्तव्ये यांचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे करता येईल. 1. शासन. 2. संस्थाचालक. 3. शिक्षक. 4. शिक्षकेतर सेवक. 5. विद्यार्थी. 6. पालक. 7. समाज. 8. संकीर्ण. या सर्वांशी येणारे संबंध, त्यांच्या जबाबदाऱ्या देखील संदर्भातील जबाबदाऱ्या व कर्तव्ये पुढीलप्रमाणे तपशिलाने सांगता येतील. 1. शासन. शासनातील उपमुद्दे पाहूया. 1. शासनाकडून आलेल्या परिपत्रकांना वेळेवर उत्तर पाठविणे. 2. शासनाकडून बोलावलेल्या सभांना हजर राहणे. 3. शासनाकडून वेळोवेळी येणाऱ्या आदेशांची कार्यवाही करणे. 4. राष्ट्रीय समारंभ शाळेत काटेकोरपणे पार पाडणे, म्हणजे स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन इत्यादी. 5. शासनाने योजिलेल्या कार्यक्रमांना सर्व सहकार्य करणे. 6. शासनाने आदेशाच्या प्रमाणे शालेय दप्तर तयार ठेवणे.
7. शासनाचे अधिकारी मागणी करतील ते दप्तर त्यांना उपलब्ध करून देणे. 8. शासकीय नियमांचे पालन करणे. 9. शासनाने अपेक्षिलेले व योजना शाळेत सुरू करून सहकार्य करणे. उदाहरणार्थ 1. वृक्षारोपण, 2. प्रौढ साक्षरता, 3. अल्पबचत, 4. कुटुंब कल्याण योजना, 5. गीतमंच इत्यादी. 10. शालेय प्रशिक्षणातील सर्व घटकांना शासकीय आदेशांची माहिती देणे आणि कार्यवाही करणे. 2. संस्थाचालक त्यांचे कर्तव्य पाहूया. 1. संस्थेकडून आलेले आदेश पाळणे व इतर संबंधित घटकांना पाळावयास लावणे. 2. शासकीय आदेशांची संस्थेस माहिती देणे. 3. संस्थेच्या आर्थिक सहकार्यासाठी संस्थेने आखलेल्या योजनांना सहकार्य करणे. 4. संस्थेची प्रतिमा समाजात आदर्श राहील असा प्रयत्न करणे. 5. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा योग्य तो मान राखणे. 6. संस्थेस आवश्यक ती माहिती वेळोवेळी पुरवणे. 7. शाळा समिती, विद्यासमिती यांच्या सभा वेळोवेळी घेऊन होणाऱ्या ठरावांची कार्यवाही करणे. 8. संस्थेची देणी, इमारत भाडे, अवांतर उचल इत्यादी वेळच्या वेळी देणे. 9. संस्थेच्या ध्येय धोरणाप्रमाणे शाळेतील कार्यक्रमांची आखणी करून शाळेची प्रगती करण्याचा प्रयत्न करणे. 10. शाळेत विविध शैक्षणिक सहशालेय नवोपक्रम संस्थेच्या अनुमतीने करणे. 11. शाळेच्या प्रगतीचे माहिती संस्थेस देऊन गुणवान विद्यार्थी व शिक्षक यांना प्रोत्साहन देणे. 12. अनुदानास अपात्र बाबी संस्थेच्या निदर्शनास आणून वेगळ्या खर्चाची तरतूद करण्याबाबत संस्थेचे सहकार्य मिळवणे. 13. वाढीव वर्ग, जादा शिक्षक यांच्या संदर्भातील माहिती संस्थेस वेळोवेळी कळविणे. 14. विकास निधीचा तपशील संस्थेला वेळच्या वेळी कळविणे व त्यांच्या विनियोगासाठी योजनापूर्वक सहकार्य घेणे. 15. शाळेच्या कर्मचाऱ्यांच्या नैसर्गिक पदोन्नतीची माहिती संस्थेला वेळीच पुरवणे. 16. शिक्षण खाते, शाळा समिती, पालक शिक्षक संघ यांचा संस्थेशी विधायक संबंध राहावा म्हणून प्रयत्न करणे. 3. शिक्षकांची गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रयत्नशील राहणे व व्यावसायिक क्षमता वाढविण्यासाठी पोषक वातावरण ठेवणे व प्रोत्साहन देणे. यासंबंधीचे सविस्तर विवेचन घटक 6 उपघटक 1 व 2 मध्ये असल्याने येथे पुनरावृत्ती टाळली आहे. 2. शिक्षकांना प्रशिक्षण, उद्बोधन, कृतीसत्र यांना वेळच्या वेळी पाठविण्याची जबाबदारी घेणे व त्या काळातील भत्ता वेळच्या वेळी देणे. 3. शिक्षकांना शैक्षणिक साहित्य वेळच्या वेळी पुरवणे.
4. शिक्षकांच्या योग्य रजा मंजूर करणे. 5. आदर्श पाठांची योजना करणे, स्वतः तसे पाठ घेऊन दाखवणे. 6. शिक्षकांच्या मासिक सभा घेणे, त्यात कार्यक्रम नियोजन, अडचणी निवारण, शासकीय व संस्था धोरण, भावी दिशा यांची वारंवार माहिती देणे. 7. शिक्षकांच्या पाठाचे निरीक्षण करणे, लॉगबुक शेरे नोंदविणे व शिक्षकांना त्यांची माहिती देऊन स्वाक्षरी घेणे. 8. शिक्षकांचे वेतन फरक वेळच्या वेळी होतील यासाठी वेतनपत्रके, फरक पत्रके वेतन पथकास वेळच्या वेळी सादर करणे. 9. शासनाकडील व बाह्य संस्थांकडील शिक्षक प्रोत्साहन योजना उदाहरणार्थ निबंध, संशोधन, लेख, पुरस्कार इत्यादी शिक्षकांपर्यंत पोहोचवणे. 10. शाळेतील गुणी शिक्षकांचा गौरव करणे, त्यांचे कौतुक करणे व त्यांना प्रेरणा देणे. 11. शिक्षक संघटनांच्या व विषय संघटनांच्या सभांना शिक्षकांचे प्रतिनिधी पाठविणे. 12. शिक्षकांच्या योग्य त्या वैयक्तिक अडचणी सोडविणे व भ्रातृभाव वाढीस लावणे. कौटुंबिक वातावरण शाळेत तयार करणे. 13. आपण स्वतः आणि शिक्षक यांच्यात मोकळेपणाचे व प्रतिष्ठित वातावरण राखणे. 14. इतर शिक्षकांच्या तुलनेने काही मोजक्या शिक्षकांवर कामाचा अतिरिक्त ताण पडणार नाही याची काळजी घेणे. 15. शिक्षकांसाठी सुट्टीत खास शैक्षणिक सहली, साहित्यिक व शिक्षणतज्ज्ञ यांच्या भेटीसाठी सहली आयोजित करणे. 16. स्वतःबरोबरच सहकारी शिक्षकांवरही शाळेची काही जबाबदारीची कामे विश्वासाने सोपवणे. 17. शाळा नियोजनासाठी शालेय खाती निर्माण करणे व एका शिक्षकास किमान एक खाते येईल असा प्रयत्न करणे. 18. शिक्षकांच्या तक्रारीचा सर्व बाजूने विचार करणे. 19. शालेय ग्रंथालय समृद्ध करताना शिक्षकांच्या योजनांचा विचार करणे. 20. अभ्यासक्रमातील बदल शिक्षकांना वेळच्या वेळी लेखी कळविणे. 21. शिक्षणविषयक कायदेशीर योजना शिक्षकांपर्यंत पोहोचवणे. 22. शिक्षकांच्या प्रयोगशीलतेला वाव देणे. 23. सेवांतर्गत प्रशिक्षणाची संधी देणे. 24. शिक्षकांच्या कलागुणांचा शाळेच्या सांस्कृतिक वैभवात उपयोग करून घेणे. 25. शिक्षकांचा शैक्षणिक व बौद्धिक दर्जा वाढविण्यासाठी आदर्श तज्ज्ञ व विज्ञान शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळवून देणे. 4. शिक्षकेतर सेवक. 1. लेखनिक. शासनाकडून येणाऱ्या परिपत्रकांचा स्वतः अर्थ लावून तो लेखनिकास तपशीलवार सांगणे, त्याप्रमाणे वेळच्या वेळी कार्यवाही करणे. 2. लेखनिकांच्या दैनंदिन, मासिक कामाचे नियोजन करून देणे. 3. वेळोवेळी होणाऱ्या लेखनिक उद्बोधनास प्रतिनिधी पाठविणे. 4. शासनाच्या सभांना लेखनिक प्रतिनिधी पाठवणे. 5. लेखनिकांकडून शाळेचा दैनंदिन जमा खर्च दररोज लिहून घेणे व किर्दबुकावर दररोज स्वाक्षरी करणे, व्हाउचर्स तपासणे. 6. खर्चाचे वार्षिक अंदाजपत्रक मंजूर करून घेऊन लेखनिकाकडे त्याची एक प्रत देणे. 7. लेखनिकांना स्टेशनरी वेळच्या वेळी पुरवणे. 8. शाळा अनुदान संहितेनुसार कागदपत्रे, रजिस्टरे ठेवण्यास मदत करणे. 9. अनुदानास पात्र किंवा अपात्र बाबी लेखनिकांच्या निदर्शनास आणणे. 10. शासनाकडील सर्व प्रकारच्या विद्यार्थी, शिक्षक यांच्यासाठी सवलती मिळवण्यासाठी कागदपत्रे वेळच्या वेळी तयार करण्याच्या सूचना देणे, मार्गदर्शन करणे, कार्यवाही पाहणे. 2. त्यातील 1. सेवक वर्गाच्या कामाची विभागणी करून देणे. 2. त्यांच्या कामावर देखरेख ठेवणे. 3. शालेय काम, त्यांच्यावर शिस्त, प्रतिष्ठा व व्यवस्था यांची माहिती देणे. 4. नव्या कामांची माहिती सविस्तर सांगणे. 5. त्यांना येणाऱ्या व आलेल्या अडचणी दूर करणे. 6. त्यांच्या स्वास्थ्याची काळजी घेणे. 7. सर्वांना समान काम व समान न्याय हे तत्त्व लागू करणे. 8. सरेंडर लीव्ह व इतर सेवालाभ वेळच्या वेळी मिळवून देणे. 9. त्यांच्या स्वास्थ्याबरोबर ती माणसेच आहेत हे ओळखून त्यांनाही मानाची प्रतिष्ठा देणे. 10. त्यांच्याशी सौजन्याने, प्रेमाने व जिव्हाळ्याने वागणे. वरील बाबींची पूर्तता करण्यासाठी उपमुख्याध्यापकांचे सर्वतोपरी सहाय्य घेणे. पुढील मुद्दा आहे विद्यार्थी. त्यातील उपघटक 1. विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण मिळेल याची व्यवस्था करणे, काळजी घेणे. 2. विद्यार्थ्यांची मानसिक व शारीरिक आरोग्य चांगले राहील याच्यासाठी सतत जागृत प्रयत्नशील राहणे. 3. विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी वर्षातून एकदा करून घेणे. 4. शाळेतील गरीब विद्यार्थ्यांची नोंद घेऊन त्यांच्या मदतीच्या योजना आखणे. उदाहरणार्थ 1. दत्तक पालक योजना. 2. शैक्षणिक साहित्य पुरवणे. 3. निवासाची सोय करणे इत्यादी. 5. विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य पुरवणे. 6. विद्यार्थ्यांसाठी वर्ग वाचनालय, सकाळी व रात्री अभ्यासिका चालवणे. 7. विद्यार्थ्यांना बचतीची सवय लावण्यासाठी शाळेत अल्पबचत संचयिका इत्यादी योजना चालविणे. 8. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पुढील योजना आखणे. 1. कलादर्शन मंच. 2. स्नेहसंमेलन. 3. कला विज्ञान प्रदर्शन. 4. शालेय हस्तलिखित. 5. विविध शालेय स्पर्धा. 9. शाळेत सर्व समभाव वाढविणारे वातावरण राहील असा प्रयत्न करणे. त्यासाठी स्नेह, सौजन्य, सात्विकता, समता पूर्ण वातावरण तयार करणे. 10. विद्यार्थ्यांमध्ये ध्येयवाद, राष्ट्रीय वृत्ती जोपासणे. विद्यार्थ्यात संघर्ष होणार नाही याची काळजी घेणे. 12. अभ्यासात प्रगत मुलांना वेगळे व अप्रगत मुलांना वेगळे अभ्यास व मार्गदर्शनपर वर्ग सुरू करणे. 13. श्रमप्रतिष्ठा वाढविणारे कार्यक्रम आखणे. 14. सामाजिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी समाजात जाऊन काम करणे. 15. विद्यार्थ्यांना शिष्टाचार शिकवणे. 16. संस्कार प्रदानतेसाठी पूरक कार्यक्रम आखणे. 17. शालेय प्रशासनात विद्यार्थी संसद निर्माण करून मदत घेणे. 18. संस्था, शाळा, शिक्षण यांच्याबद्दल पूज्यभाव निर्माण करणे. 19. गुरुजनांबद्दलचा आदर वाढविणे. 20. शालेय वास्तूची जोपासना करण्याबद्दल जाणीव देणे. पालक. नवीन मुद्दा आहे पालक. पालकांना शाळेत आदराची, प्रेमाची, आपुलकीची वागणूक देणे. 2. पालकांनी आपल्या केलेल्या तक्रारीचा आदर करून योग्य ती चौकशी करणे. 3. विद्यार्थ्यांच्या अनिष्ट वर्तनाची पालकांना वेळीच कल्पना कळविणे. 4. गुणी विद्यार्थ्यांच्या व बौद्धिक दर्जा कमी असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या भेटी घेऊन त्यांना मार्गदर्शन करणे. 5. शाळेला योग्य त्या शैक्षणिक सूचना कळविण्यास आवाहन करणे. 6. पालकांच्या प्रबोधनासाठी काही कार्यक्रम आखणे. 7. शाळेतील समारंभाची निमंत्रणे पाठविणे. पुढील मुद्दा आहे समाज. आपली शाळा समाजाचे सांस्कृतिक शैक्षणिक केंद्र होईल असा प्रयत्न करणे. शाळेकडे सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून पाहणे व त्यानुसार शाळेच्या कार्यक्रमात तपशिलाची योजना करणे. 3. समाज प्रबोधनासाठी बौद्धिक उपक्रमांचे उदाहरणार्थ व्याख्यानमाला, परिसंवाद, स्नेहमेळावे इत्यादींचे आयोजन करणे. 4. राष्ट्रीय एकात्मता राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहणे. 5. पुढील पंचपदी कार्यक्रम आखून समाजात जाणे. 1. गीतमंच. 2. अल्पबचत. 3. प्रौढ साक्षरता. 4. वृक्षारोपण. 5. कुटुंब कल्याण. 6. शाळेत शाळा समूह योजना चालवणे. 7. समाज पाहणी करणे व त्यावर कार्याची दिशा ठरविणे. 8. संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांचा संघ स्थापन करणे व त्याचे दरवर्षी स्नेहसंमेलन घेणे. 9. समाजातील अंधश्रद्धा, रूढी, प्रथा, गैरसमज दूर करण्याचा शाळेच्या माध्यमातून प्रयत्न करणे. 10. समाजातील प्रासंगिक संकटाचे वेळी धावून जाणे. उदाहरणार्थ 1. महापूर. 2. भूकंप. 3. अतिवृष्टी. 4. दुष्काळ. 5. आगीमुळे होणारे नुकसान. 6. साथीचे रोग. 7. हिंसक दंगली. 11. शाळेचा प्रभाव समाजावर राहील असा प्रयत्न करणे. 12. समाजाची दातृत्व शक्ती जागी करून शाळेला मदत गोळा करणे व सहाय्य मिळवणे. पुढील मुद्दा आहे संकीर्ण.
1. दैनंदिन कामाचे नियोजन करणे. 2. दर महिन्याच्या कामाचे नियोजन करणे. परिशिष्ट क्रमांक 1 पहा म्हणजे कळेल. 3. महिना अखेरच्या कामाचे नियोजन करणे. 4. अकाउंट तपासणीचे पूर्वतयारी करणे. 5. आपल्या अध्यापन विषयात अध्यापनाचा आदर्श उभा करणे. 6. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांची दरसालची नोंदणी फी पाठवणे. 7. निरनिराळ्या परवानग्यांचे नूतनीकरण करणे. 8. निरनिराळ्या प्रशासकीय समित्यांचे सभा अहवाल अद्ययावत ठेवणे. 3. स्वायत्तता व मर्यादा. शाळेच्या मुख्याध्यापकाला त्याच्या शाळेच्या मर्यादित जगात स्वायत्तता आहे. शाळा नावाची संस्था त्याला शासन, पालक, शिक्षक व बालक यांच्या सहकार्यातून चालवावी लागते. साहजिकच त्याच्या स्वायत्ततेला किंवा स्वातंत्र्याला मर्यादा पडतात. मुख्याध्यापकाला अधिकार असले किंवा सत्ता असली तरी ती निरंकुश नाही. बदलते शैक्षणिक कायदे, सोयी सवलती, नियमांचे अपवाद यामुळे जशी त्यांच्या अधिकाराला मर्यादा पडली आहे तशी ती नैसर्गिक मर्यादाही आहे. त्यांच्या संबंधातील जे शिक्षक, बालक, पालक घटक आहेत ते विचारात घेऊन पाहिले तर त्यांच्या हक्कांच्या मर्यादा त्याला सीमित करतात. या संदर्भातील सीमेपर्यंत अधिकार त्याला आहेत, पण ते ओलांडण्याचे अधिकार त्याला नाहीत. जेथे समन्वय समिती, शाळा समिती व विद्या समिती, पालक सभा या उभ्या असतात तेथपर्यंत स्वायत्तता हीच त्याची स्वायत्तता व अंतिम निर्णय संस्था, समन्वय समिती, शाळा व विद्या समितीत होईल ही त्यांची मर्यादा असते. मुख्याध्यापकाने म्हणूनच त्यांचे दायित्व ओळखले पाहिजे. जेव्हा ही साहजिकच मर्यादा तो ओलांडील तेव्हा अधिकाराचे वाद निर्माण होतील व संघर्षाला सुरुवात होईल. शाळेच्या छोट्या जगात हे संघर्ष तेथे असलेल्या शाळा समिती, विद्या समिती, पालक संघ यात मिटले नाही तर शाळा न्यायाधिकरणाकडे हे प्रश्न जातील व शाळेचे स्वास्थ्य हरवेल. म्हणून मुख्याध्यापकाने आपले अधिकार, जबाबदाऱ्या, कर्तव्ये, स्वायत्तता व मर्यादा यांचा अभ्यास केला पाहिजे. समस्या उभ्या राहिल्यानंतर समन्वय, शाळा, विद्या या समित्यांच्या माध्यमातून त्याने त्या समस्यांची उत्तरे मिळवली पाहिजेत. या सभातच प्रसंगी संघर्षात्मक पण उचित भूमिका घेऊन अधिकार व स्वायत्तता त्यांची ओळख संबंधितांना करून दिली पाहिजे. तरच शालेय जगात शांतता नांदेल, शिक्षण योग्य असे वातावरण राहील. परंतु संघर्षच नको म्हणून अधिकाराला वापरच न करणे चुकीचे आहे.
चुकीचा करणे, दुर्लक्ष करणे किंवा प्रेक्षक बनणे हेही घातक असून त्यामुळे शालेय प्रशासन खिळखिळे होईल. तसेच शाळेतील छोटे घटकही त्या प्रशासनाला धक्का देऊन पाहतील. म्हणून मुख्याध्यापकाने आपले अधिकार शस्त्रे कुलुपात न ठेवता व गंजू न देता योग्य वेळी वापरावी, तरच त्याने त्याचे कर्तव्य जबाबदारीने पार पाडले असे म्हणता येईल. ज्या काळात पठारी अवस्था, चैतन्यहीनता आणि असहकाराची वृत्ती वाढलेली असते, तेथे मुख्याध्यापकाने आपले वैधानिक अधिकार, जबाबदाऱ्या, कर्तव्ये, स्वायत्तता ओळखली नाहीत असे म्हणता येईल. हे दृश्य किंवा प्रसंग म्हणजे शिक्षण क्षेत्रातील दैन्य म्हणावे लागेल. यासाठी मुख्याध्यापकांचेही प्रसंगी उद्बोधन प्रबोधन करावे लागेल. हे काम त्या त्या विभागातील जिल्हा शिक्षणाधिकारी, विस्तार सेवा केंद्र संचालक, संस्था नियामक मंडळ यांनी करावयाचे असते. या सर्व गोष्टींचा विचार करता असे म्हणता येईल की 1. जे प्रश्न मुख्याध्यापक स्वतःच्या अधिकारात सोडवू शकत नाहीत ते त्याने शाळा समितीत न्यावेत. 2. जे विद्याविषयक प्रश्न मुख्याध्यापक स्वतःच्या अधिकारात सोडवू शकत नाहीत ते त्याने विद्या समितीत न्यावे. 3. पालकांचे जे प्रश्न मुख्याध्यापक स्वतः सोडवू शकत नाहीत ते त्याने शिक्षक पालक संघात न्यावेत. याचा अर्थ वैधानिक अधिकार हे मुख्याध्यापकाची स्वायत्तता आणि शाळा समिती, विद्या समिती, शिक्षक पालक संघ या त्यांच्या मर्यादा होत. पाठाचा सारांश पाहूया. मुख्याध्यापकांना काही वैधानिक अधिकार आहेत. त्यांचा उपयोग करून मुख्याध्यापक शालेय प्रशासनात शिस्त आणावी, तसेच आपल्या जबाबदाऱ्या व कर्तव्ये ओळखून जाणून जबाबदारीने आपले पद सांभाळावे, तसेच आपले दायित्व ओळखावे. शाळेच्या मर्यादित जगात त्याला स्वायत्तता असली तरी त्याच्या मर्यादाही त्याला माहीत असाव्यात. यासाठीच मुख्याध्यापकाने अभ्यासू वृत्ती, संयम, शांती आणि समाधानी ठेवून संबंधित घटकांचे प्रेम संपादन करून जबाबदारीने वागावे.